आता भया पाहुणे यायचे ती, शिवानी तर गेली बाहेर. मटण आणायचं आता कुणाला सांगावं? दुकान बंद करावं तर गिरायकाचा टायमिंग आहे, आता दुकान बी बंद करू शकत नाही मी. थांबा आता काहीतरी करावं लागल.
आयला.
बरं झालं बाय सुन्या दिसल्या, सुन्याला सांगते. ए सुन्या, सुन्या,
लका. का मॅडम, का मॅडम सकाळ सकाळ काय खायला देताय काय मला?
अरे खायला नाही, काम आहे तुझ्याकडं.
माझ्याकडं माझ्याकडं काम तुमचं आहे का हो?
हो हो, मग महत्वाचं काम आहे.
काय काय
अरे पाहुणे येणार आहे ते.
म्हणजे कोणाला तुम्हाला बघायला?
अरे मला नाही बघायला, काय माझं माझं लगीन करायचंय काय मला बघाय पाहुणे यायला?
मग म्हणून म्हटलं पाहुणे कधीच येत नाही तुमच्या, आजच येते ते म्हणून म्हटलं.
अरे ना, माझी लांबची मैत्रीण आणि तिचा नवरा जेवायला येणार आहे ते.
म्हणजे तुमची मैत्रीण?
हो.
मग मग असं करतो की तुमच्या इथेच थांबतो आज. वाडू करू लागाय वय त्यांना म्हणतो या.
अरे त्याच्यापेक्षा आधी महत्वाचं मटण आणायचं या.
हा मोठं नानाचं का आणतो की, पण पैसे लागतील त्याला.
हो, मग पैसे देणारच आहे की मी तुला.
हा मग पैसे दिले मग काय काय बी आणील मी जाऊन, पण पैसे लागतात.
हो, राजाला दिला असतं पैसे, पण ती दारू पिऊन पडल कुठतरी,
कशाला त्याला देताय? त्या दिवशी बघितलं ना पियाला होता त्यो.
म्हणूनच म्हणते तुझ्या माझा विश्वास आहे.
दारूच्या ठेंबाला आता हात लावत नाही मी. किती दिवस झाले माहिती आहे ना तुम्हाला?
हो, हे आहेत पाचशे रुपये, हे दिसलं का? पाचशे रुपये आहेत.
हाय की हा
चिकन आणायचं ना, बोकडाच मटण आणायचं.
चालतंय,
आणि लवकर आण. काय आहे माहितीये का, ती पाहुणे यायच्या आधी मला स्वयंपाक रेडी करून बसायचंय.
विशेष नाही. पण मी थांबणार बरं का ते तुमची ती मैत्रीण आणि ते बघायसाठी.
आधी मटण तरी आण, मग बघू.
बरं चालतंय, आलो घेऊन लगेचच.
हा लवकर ये.
कुठे येऊ? इथं दुकान येऊ का घरी येऊ?
अरे घरी ये, दुकानावर कशाला?
चालतंय, ओके, जाऊ का मग?
हो हो जा.
डोक्यावाला आ कधी येऊ माझा देखना अजून काय झोपेतनं उठला नाही. कालच्या अजून उतरलेली काय दिसेना झाली मला तरी. येऊ देस त्याला बाहेर, त्याला कशी दाखवते का नाही, जशी भांडी चमकवली का नाही तसंच नाही चमकवलं ना देखण्याला तर माझं बी नाव संगीत आहे.
अयो, भांडे घास काय? हा हा हं.
नाही भांडी नाही घासत आव, जेवण करते या. काय तुमचं तर भांडीन गेल्यावानी लागलाय बोलायला. हा
चांगलं बोलू का नको?
नाही चांगलं बोलू का म्हणजे? हा कालचं काय आठवत नाही काय तुम्ही काय केलंय ती उद्योग ती
ती होत असतो चुकून.
चुकून होत असतं म्हणजे. हो म्हणून प्यालाय तुम्हाला जरा लाजबीज काय आहे का नाही? दोन महिने झाले तिकडे खपवला होता तुम्हाला, म्हणजे माझं माझ्या बापाचं काय पैसे उतू आले आहे काय? हा काय माहितीये का?
तुला माहित आहे का ते केंद्र होतं ना, केंद्र व्यसन मुक्तीचं नाव व्यसन मुक्ती, पण त्यात किडनीचं औषध मिळायचं, मुतखड्याचं औषध मिळायचं आणि त्या काचा अटॅक व्हायचा त्याचं बी औषध मिळायचं.
हा हा. काळजात अटॅक हृदयात असतो ना.
मग काय मला काय
काय आव लागलाय बोलायला तुम्ही बी, असं माझं मस्त खालतंय का नाही असं वाटतंय. झक मारली न तुला तिकडं पाठवलाय र. अरे माझ्या बापाचा आहे का नाही दहा का वीस हजार रुपये गेले, थोडा का सोड. हा माझ्या म्हणजे त्याला वाटतंय बाबा बाई काय ती पुरीचा संसार वाचावा म्हणून तो धडपड करतोय, तर तुम्ही खुशाल पिऊन येताय त्या सुन्याच्या नादी लागून. थोडं तरी जरा वेळेस तरी पटाय पाहिजे का नाही, जनाची नाही तर मनाची तरी ठेव की बाबा.
आता व्यसन केंद्रात मला नको वाटायचं म्हणून मी माग झोपायचो.
मागं झोपायचं म्हणजे किती खोटं किती खोटं तरी बोलशील असं वाटतंय का नाही. माझा बापा का नाही डोळ्यात तेल घालून चोवीस तास तुमच्या नजर ठेवून होता. माझ्या बापा खराब झालाय किती माहिती का तुझी काळजी करून करून. हा चोवीस तास तुझ्या नजर ठेवून होता आणि तू कुशाल म्हणतोय माग झोपायचा.
राहू दे आता, मी जाऊ का मला,
मी कुठं काय आला गेल्या वेळेस पण जाऊन आला गेला होता तर पिऊन आला होता. लय तमाशा होतोय बरं का आपल्या घरात, मी तुम्हाला आता सांगते. गाव त्याच्यावरतीच टपून आहे.
तू सारखी माझ्या वैतुकत जाऊ नको.
अजिबात नाही, तुम्ही कुठं जायचं नाही, मी आता सांगते बरं का. हा नाहीतर मग तुमचं आणि माझं भांडण होईल, नाहीतर मग गेल्या वेळेस सारखं आहे का नाही दोन तीन महिने गेलते ना तशी मग कायमचीच निघून जाईल बघा. सांगते, नको नकोच केलंय तुम्ही तरी. एक
बर ते शेरडांना खायला नाही, खायला तरी आणू का नको?
खायला जायचं म्हणजे खायला घेऊन या शरडांना, गपगुमा नाही का नाही घरात तुमचा पेट करायचा.
हम्म. हो हो जाऊ,
हा तू काय कमवू नको बाबा, मी तुला इथं बसून जेवाय घालती, पण तू काय ते दारूच्या नादी काय लागू नको. हा एवढं शेवटचं तुला सांगते, माझं काय डोकं हलवू नको. हा
जातो खायला आणतो शेरडांना.
हा लवकर जायचं आणि लवकर यायचं माघारी.
हो हो माणसं म्हणतात ती बरोबर आहे, दारू प्यायला कारण बायकच असतात, हे बी खरं आहे का? राव दोन महिने किती भारी होतो, आलो दोन महिन्यात काहीतरी प्रेम प्रेम करल माझ्या म्हणलं, आणि ही बाय मला नुसती पहिल्यासारखीच बोलायला लागली, पहिल्यासारखी त्रास द्यायला लागले, तिच्यामुळं मला प्यावी लागते. हॉटेल दिसतंय, अरे भाज्याची एक प्लेट खातो, अरे ताण येईल जरा ताण शरीरात, अंग पर गळून गेलंय. काय नाही राव पाहुणे, एक भजीची प्लेट द्या. असं भजी खाल्लं म्हणजे कसं तरतरीत. पाहुणं पहिल्यांदाच आलो, भजी कसं पाहिजे कडक आणि मस्त. हा एका प्लेट मध्येच पोट गच्च झालं पाहिजे.
आता घ्या.
ऐका की मिरच्या जरा चेरजेस टाका ह्यात.
काय हो? अहो राजा भाऊ लय मिरच्या तिकडे आहेत.
राव माझी बायको इतकी तिखट आहे ती पचवतो, ह्या मिरच्या काय फिक्क्या पडतील.
बरं थांबा, अजून दोन आणतो, थांबा.
हा टाका राव, महत्वाची मिरची आहे.
या राव, तुमच्या बायकोपेक्षा नाही तिकडे.
काय राव भजी पण भजीच आहे त्या, एकच नंबर आकारण फिकारण.
सुन्या, हा तू तू इकडे ये.
भजी घेतली ती का तू खायला का?
तर पोटात आग पडली सुन्या. रात्री गंगीने मला काय जेवण दिलं नाही.
अरे पण तू काय सकाळ सकाळी पियालाय काय का?
ही गुपितला आहे, तुला माहित आहे का?
काय काय
सकाळी पहिलं उठलो, गंगेच्या पर्स मधलं शंभर घेतलं, क्वार्टर टाकले आणि राहिलेलं वीस रुपयाचं म्हणलं भजी घ्यावं.
आणि कशाला काय बायको, कशाला तू बायको द्यायला काय ह्याला हात लावत असतो पैशाला ह्याला?
अरे सुन्या, तू कसं फन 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 करत होत.
अरे पण ना लागा तुझी बायको बेल न घेऊन जर महाग लागली का नाही, गावभर जर ताणलं ना तर बघ मग हा, तुला सांगतो या.
जिरवू काय जिरवायचं तसं तिचं जिरवू आपण.
काय लय ऐकी पण मॅडम मला पाचशे रुपये सकाळ सकाळ देते मटण आणा त्यांच्या घरी कोणतरी तिची मैत्रीण कोणतरी यायचंय बाबा ना अजून पाहुणी.
हम्म. मॅडमच्या घरी दुकान आहे, पैसे लय आहेत, आणू नको मटण.
काय अरे कशाला आणतोय मटण आता ह्या पाचशेचं बघ की मी हजार करतोय का नाही. तू चल तर फक्त खाई भजी.
कुठं कुठं कुठं
हम्म तू चल तर भजी खा. हो मिरची, अरे मिरची तुझ्या बायको तिकड जाळायला का?
आजार करणार आहे का? अरे बाबा, ही मिरची लय ती लय तिखट आहे. ही काय नाही, मी अख्ख्या तीन मिरच्या खाल्ल्यात बका बका.
चल हम्म हो चल
ऐक की, हजार होणार आहेत का? मग ही तर भजी खाण्यापेक्षा तिथं खाऊ की, घेऊ का?
हो चल चल पाहुणं पैसे नंतर देतो बरं का, नंतर देऊ आपण पैसे.
बर बर, हॉटेलच आपलं आहे राव.
हा आलं की पैसे माघारी आलो. तू चल लवकर.
हा.
पाहुणं तुम्ही आलाय लांबनं गावावरनं, पण तुम्हाला काय माहिती सरपंचाची खरी हिस्ट्री.
बर. हम्म, काय?
अहो जेव्हापासनं मला कळतंय का नाही तेव्हापासनं सरपंचानी सुन्या ह्यांना एक रुपया दिला नाही.
हा. कस काय मला उचल दिली की एक वर्षाची उचल दिली या.
एक वर्षाची तुम्हालाच सरपंच एक दिवस उचलून फेकणार या.
काय कसं काय?
अव जसं आता तुम्हाला काय सांगू, नसतं पन्नास साठ रुपये देतात पहिला सुन्या ह्यांना आणि गप करतेत.
हम्म, हा हा. मी तसं कसं गप बसील? मी काय येडा आहे होय?
तसं कसं गप बशील, कळल तुम्हाला थोड्या दिवसात.
हम्म?
अजून दोनच वर्षांनी बघा
चल
नाही नाही, ब्या लावू नको
फक्त.
चल लवकर जाऊ, म्हणजे काय होईल माहिती का विषय?
बा छोट्या, मला ब्या घालू नको मोकार.
ब्या ब्या नाही घालत तुम्हाला मी.
अरे हिथं का बसला या?
बसले असच.
आला का सरपंचाच्या गाड्यानं
ही दोघं रा रोज अशीच असते ते का?
मग
अशीच कायम?
कशी असते ते अशीच
तरी
नाही, कायम नाही.
असतो
सरपंच तरी सरपंच मला दोन तीन वेळा म्हणलं दोघा जणांपासून वय सावध राहा, सांगितलंय मला दोनदा.
सरपंचला का तुमच्याबद्दल काय पण सांगतोय काय ह्यांना.
नाही नाही, सांगितलंय मला दोनदा, दोघा जणांपासून सावध राहा म्हणून सांगितलं काम.
पाहुण.
हा हा.
सरपंच काय माहितीये का, दे बघा सकाळी पन्नास रुपये दिला क्वार्टर पाजली, ते दिवसभर नुसतं काम करून घेतो असा सरपंच आहे.
हम्म. सरपंच
ओ
मग उपाशी आहे सकाळ धरणं, फक्त क्वार्टर पेलोय, अजून काय खाल्लं नाही मी.
हा हा
मी काय म्हणतो या राजाभाऊ, बरं तुम्हाला कालवण जमतं का बनवायला मटणाचं?
हा
सगळं जमतं कालवण, आश्चर्य आहे मी.
हा चला मग आमच्या संग.
नाही नाही ऐका की हेच रानात पार्टी करू ना, आणू मटण.
बर चालतंय. हा
तुम्ही मला तिघं बिया घाल नका. थांबा एक मिनिट, आपण एक डाव करू आधी. भाऊ कोण जिंकतंय, कसं होतंय, काय होतंय कळलं त्याच्यावर.
डाव करू,
कसला डाव?
एक मिनिट नुसतं ऐका तुम्ही, आपली सुरुवातच इथं असते हो.
झोपायचं काय जाऊ
झोपायचं नाही तुम्ही, एक मिनिट फक्त. कोण ह्यात सरसन कोण चांगला लगेच कळल. थांबा एक मिनिट,
काय
काय चाललंय ह्यांचं?
एक मिनिट. चला,
हो का?
बोला का?
ह्यात खेळायचं कोण जिंकल ती सरस.
अरे पत्ती आयला काही
खेळ सोन्या खेळ, मी आहे.
आयला हो का आयला.
जा चाल बावार बाराच्या भावात समचाल समचाल.
हा हात धरला नाही अजून कोणी आपला.
हे हो का आमचं पहिलं डावाला पन्नास.
अय अरे सुन्या, तू पैसे कुठून आणलं?
शंभर माझं. हा शंभर बघूच आता, शेवटच आता करू काय ते बघूच.
अरे थांब तू, लय पैसा आपल्याकडे. हा खेळू का?
बिनधास्त
आयला नाही
ही माझा मोबाईल काय होईल ते होईल, एकदाच
टाक आपलं सगळं.
हा आयला मग तर का माझं सगळेच पैसे झालं.
एकदाच. हा बघूच
मोबाईल पाच सहा हजाराचा मोबाईल आहे. खडका पाचशे पाच सहा हजार मिळालं.
दोन हजाराला जाऊ दे, दोन
आधी जी का तर तुम्ही. हा
टाका पान.
टाक दोघाला.
आयला आता का नाही सगळं नेत असतो पाहुणं तुमचं.
बर बर
हा बघा तुम्ही.
झाली पाच मला.
होय एकाच आहे आता
यक्का
कडक टाका, पलटी करा.
सुन्या सूट नाही तर बघा
करतो की राव.
बर का.
तो का झाली ही जोड, ही जोकर आणि झाली बघा. निघा बाहेर. हो काय नीट बघा, आहे का जोकर इथं? जोड आहे का? निघा निघा.
लोका
ए पोरा सर राईटला तो पैसे पिस काय ना, उठा निघा निघा.
पाहुणं पैसे राव,
पैसे दे की.
तुमचा बाजार उठला, निघा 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 निघा.
मॅडमचं मटण गेलं.
पाटशिरनं निघा, इथं थांब नका अजिबात.
पाहुणे ते पाचशे द्या राव.
पाटशिरनं निघा, पाटशिरनं निघा. चला,
अहो ही मजेने डाव चाललेला.
लोका लय मोठा चुना लावला काय पाहुण्यांना का?
मजा नाही काय नाही, उठा
चला
हा
उठा चला, आपापलं घर गाठा.
मॅडमचं
सुन्या
मला गांडवा आली ती काही लका दुनिया फिरली की मी.
पार्टी गेली ना का आता कसं
पार्टी गेली खड्यात.
उठा उठा, निघा निघा निघा, बाहेर निघा.
चला
सुन्या, हा मॅडमच्या मटणाचं काय करायचं?
बोल की का लय अरे लय टेन्शन आलंय मला.
मॅडमच्या मटणाचं.
हो कुणाला बोलायचं ना गावात, तुला सांगतो या छोट्या. काय झालं माहिती का, मॅडमनं पाचशे रुपये दिले तर तिच्या घरी कोण मैत्रीण ती कोण पाहुणे यायची ती जेवायला मटणासाठी.
हा हा
आता ती पैसे जुगारात मी हरलो ना, टेन्शन आलंय आता मला.
मॅडम अशी मारेल ना तुम्हाला का.
महाराजी भाषा करू नको, तुझा तुझा पळबर
जाऊ.
तुझं त्याला जाऊ दे,
चल तू तुझा. आयला ह्यानं जो गावात होत नाही सांगायचं ह्यो.
सांगितलं त्याला रपकूच आपण.
हा पण लोका टेन्शन आलं का मला पाचशे रुपयाचं.
हा ऐक की, टेन्शन आलंय का ना?
हा
आता जायचं, एक कोटर घ्यायचं, झाड बघायचं, निवांत झोपायचं, हुडकू दे आपल्याला किती हुडकायचंय ते.
हा
चल.
जाऊ दे मर दे.
मम्म्या झाल्या चपात्या?
केलं का
हो केल्या.
सगळं? झालं का स्वयंपाक?
हो सगळं झाला.
एवढा उशीर लावला होता का स्वयंपाकाला तो?
तू म्हणलेली की एकदम गोल चपात्या कर म्हणून केला आता भारताचा नकाशा.
भारताचा नकाशा करतात का? गोल चपात्या करताय का भारताचा नकाशा करतात का?
आता भारत आपला कसा आहे तसे तू म्हणले भारतासारखा चपात्या कर एकदम.
अगं नांदाय जायचंय की तुला, चांगलं वाईच करावं. परत मलाच नावं ठेवतेले आईनं काय शिकवलंय म्हणून.
चांगलंच केलं की. अगं पण मम्मी तू तरी कधीतरी काहीतरी करत जा की.
मग एवढे दिवस तू काय केलं ग?
अगं पप्पा मला कधीच घरी हे करून देत नव्हते स्वयंपाक, सगळं बाहेर ऑर्डर करायचं.
नाही त्या पप्पाकडेच बघते, पण तू एवढे दिवस काय केलं? अशी शिंदत होती का?
मी बाहेर गावात गेले का नाही तर एक ना एक जण तर मला बोलत असत, अय मीरा ये की जेवायला, ये की जेवायला. मी घरी कधीच खाल्लं नाही.
म्हणूनच अशा आगाव झाली आहेस. पहिल्यापासून तुला अजिबात दाप नाही, त्या बापाचा पण नाही आणि आई तर आई नाहीच.
पप्पा मला लाड करतात लय आणि गाव पण सगळं करत तू सोडली तर.
हो हो आता नाही ती चालणार. पप्पाचं ती पप्पाला पप्पाकडेच बघते आल्यावर.
ती कपडे किती पडले ते धु की अगं.
ती तुझं तू कपडे जाऊन धुयाचं.
मी नसते कपडे धुवत.
वाईच मोठ्या माणसाला सांगितलेलं ऐकायचं थोडस. कपडे तुझे तू धुवायचं,
अगं एवढे नाजूक हाताने कपडे बिपडे कसं धुवत बसले? पप्पांनी तिकडे वॉशिंग मशीन आणायला लावू ना.
हाताने धुवायचे कपडे.
नाही मी नाही धुणार माझे कपडे कधी हाताने.
तसलं काय सांगू नको, हाताने कपडे धुवायचे तुझे तू.
अगं तुला कशाला आणलंय?
तू कशाला आणलंय म्हणजे?
एक तू काम कर, मला काय सांगू नको.
तू काय आता बारकी नाही, काम करायचं तुझं तू.
अगं पण मी का मी कॉलेज करू का घरचं काम करू?
मग घरचं करून कॉलेजला जायचं.
हा लाईफ मध्ये कधीच मी घरचं काम केलं नाही.
बर तुझ्या बापालाच येऊ दे, बापाला आल्यावर सांगते कसं काय ते.
हा ते कर पण हा मी नसते काय काम.
लय झाले नाटक, लय झालं. आता मी काहीच काम करत नसते, राहणारच नाही. मी जाते आता आजीकडं. पप्पा पण आता माझं ऐकत नाहीत काय.
मीरा, अय मीरा, अगं काय झालं? का रडते तू? हा?
आता मी नाही राहणार, मी आता कमीच दिवसाची आहे इथं.
कमी दिवसाची म्हणजे तिकडं तुझी आई तिकडं ताना ताना करत गेली, तू इकडं रडत आली, काय झालंय नक्की?
लय खवाय मला म्हणले असली चपात्या करते तुम्ही सकाळपासून काम लागते मला. माझं एवढं जीव किती काम करणार आहे मी.
अगं बाय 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 बाय, खरंच ग लय लेकराला त्रास होतोय.
आणि अहो पप्पा तर मम्मीचा बैलच झाला नुसतं सारखं. माझी बायको माझी बायको पोरीला विसरून गेला सगळं.
होय ना? अगं काय झालंय माहिती का तुला? तरी आता कळलंय तुझ्या आईचं गुण. जेव्हापासून ती बाई गावात आली का नाही तेव्हापासूनच तिनं नको नको केलंय. माझ्या बरं माझ्या बरं स्वतः ती भांडली माहितीये का?
हो
हो, मला तर काय म्हणली माहिती का? ए भिकारी म्हणली. हो बर, तुला काय मी भिकारी भिकारी दिसते का ग? हा हा
नाही पण गंगूताई आता मी कुठं राहायचं? पप्पा पण माझ्या सोबत नाही, मी एकटीच कुठं राहायचं?
नको काय करू बाई, चरा चरा बोलणारी पोरगी डसा डसा रडायला लागली रे देवा.
मला तुझ्या घरी ठेवते का ग?
हो अगं हो, आता मीरा मी ठेवलं असतं, तुला माहिती ना ग की माझा नवरा काय काम बिम करतो का, मलाच कुठंतरी बघायला लागतंय काम, तुला तर माहितीच आहे. मी काय म्हणते, तिच्या नाकावर टिचून तिच्याच घरात राहून दाखवायचं. सावत्र असले म्हणून काय झालं? हा मग अगं ती तुला पुरून उरती ना, मग तू बी तिला पुरून उरायचं, अजिबात तसलं लाड करायचा नाही आईचा.
तसं म्हणते ना तू? पण पण मी काय म्हणते, ती आत्ता आली पप्पापासून, पहिल्यापासून मी पप्पाच्या जवळ आहे ना.
मग विषयच नाही. हो पप्पा पप्पा लय मम्मी मम्मी करत असला का नाही त्या पप्पाच्या बी टाकल्यात मारायचं मग. हा मी मग अशी सांगते मग तुला.
आता बघच ही मीरा ना आता काय करते.
हा
मीरा लय बोलते चरा चरा ना, आता चरा चरा कसं बोलायचं ना ते तिला दाखवते.
तू तू जशी डसा डसा रडली ना आता तुझ्या आईला डसा डसा रडायला लावायचं, कळलं का? लय तसलं लोड घेत बसायचं नाही. बरं जाऊ का? अगं तुला माझा नवरा दिसला का ग कुठं?
राजभाऊ आहे वाडीवर असतील, वाडीवर.
हा वाढव.
हा
अहो काय माहिती बाई, तुला माहिती का माझ्या आईकडे पर्स मधलं शंभर रुपये घेऊन बाबा कुठं फरार झालाय काय माहिती.
हा होय.
मग तेवढंच ग मी माझ्या संसारासाठी कसं कसं करते तुला तर माझ्या तुला तुझ्या काय पासून माझी काय परिस्थिती लपली का ग मीरा, सांग बरं.
नाही नाही.
हा लगेच खुशाल बाबा शंभर रुपये घेऊन कुठं गेलाय काय माहिती. मला तर वाटते त्या ह्याच्याकडे गेला असेल काय देऊ सुन्याकडं, त्याशिवाय आहे का नाही.
होय मग काय कर, मी आता घरी जाते आणि तू वाडीवर चल, सोबत जाऊयात आपण.
बरं चल मग, चल जाऊ, मला बी शोधायचंय नवऱ्याला माझ्या.
लय नको टेन्शन नको घेत जाऊ लय.
हा चल.
आता गड्या लग्न झाल्यापासून मोकळा झालो गाड्या, डोक्याचं मागचे टेन्शन गेलं. आता लय डोक्याला टेन्शन माझ्या. हा हा हा
राहू द्या तुमचा आळूस ही देणं, आधी पोरीवर ध्यान ठेवा जरा व्हायचं.
काय झालं एवढं ताना ताना करायला?
काय त्या पोरीला काम सांगितलं तर गेली कुठं गावात फिरायला, चपात्या करायला सांगितलं तर गेली बोंबलायला तिकडं कुठं.
अगं ते किती किती अजून लेकरूच आहे. हा
होय की, पण काम सांगितलं तरी ऐकायला पाहिजे की तिनं. हा कुठपर्यंत मला वाटलं की इथं आल्यावर जरा चांगलं आयुष्यारामात राहायला, सरपंचाची बायको आहे म्हणलं आयुष्यारामात राहायला भेटल.
करेल काम ते, सांगितलं करेल की काम.
हे तुमचीच उनी दोन्ही काढत बसावं लागतंय मला.
अगं मग सगळं कळतंय की मला, पण ती तर आपली पोरगी आहे म्हणल्यावर तिला तो समजून सांगायचं.
तसलं काय सांगू नका, धुण्याला एक भांड्याला एक सेपरेट सेपरेट माणसं लावा, मला काय जमणार नाही बाबा.
तू का सरपंच काथडत होती ना अंगाला? हा
ती मला काय सांगू नका, ती पोरीचं तुमचं तुम्ही बघायचं.
तुला म्हणजे दोन्हीला बाय ठेवायची, स्वयंपाकाला ठेवायची, आणखीन कशाला ठेवायची?
हो हा मग मला काय सांगितलं नव्हतं की एवढं इथं आल्यावर काम करावं लागल तुला म्हणून.
हो मी तुला एक सांगतो, मी तुला पटत असलं हो म्हण, ही दोन्हीला बाय मिळणार नाही, कशाला मिळणार नाही, ही काय ते तुला करावं लागेल.
मग न्या साड्या तुम्ही धुयाला माझ्या, न्या, नाही भेटत तर तुम्ही करा काम मग.
तू का सरपंच घाबरू बिबरू होती का नाही काय? हा
मग मग कोण करणार आहे? मला नाही बाबा, माझ्याच्या नाही जमणार बाबा. ही
काय बोलते अगं तू, काय मला तुझं कळणार अजिबात गाड्या,
पुरीला लावली गाव हुन राहिला आणि मी करते काम घरातली.
अवघड आहे गाड्या तुझं गाड्या.
ती तुमचं तुम्ही बघायचं, मला काय सांगायचं नाही बाबा, तुमचं तुम्ही बघा काय करायचं ते.
अयो डोक्याला गाड्या लय टेन्शन आलं गाड्या, लयच बायकोचा नाद होता सरपंच. आता तिला दुनियाला द्यायचं बाय, स्वयंपाकाला बाय, लोटाय बाय, हे सरपंच काही काला होती सगळं काय माहिती. त्या पोरीचं टेन्शन आणखीन डोक्याला माझ्या, काय तर मला डोकं चालवायला पाहिजे गाड्या, ना ते सरपंच माझ्यावर पाऊसच पाडेल.
बया सकाळ सकाळ दिवस उगवायला मी सुन्याला पाचशे रुपये दिले ते मटण आणायला. पार दिवस आता उतरायला लागला, चार वाजायला. माझी मैत्रीण आणि तिचा नवरा आली, त्यांना तर काय त्या सरबत केला लिंबू पिळून मीठ टाकून, दुकानात न साखर आणाय सुद्धा विसरली. लय अवघड आहे आता सुन्या मला घाऊ देच कुठं बघती सुन्याकड. त्या बोकडाचं कान आणि शेपूट सुद्धा घेऊन आला नाही ती.
मॅडम एवढं ताना ताना करत कुठं चाललाय?
अरे त्या सुन्याकडे सुन्या दिसला का तुला?
सुन्या वय का व?
हा अरे त्याला माझी मैत्रीण आणि तिचा नवरा यायचा होता, पाचशे रुपये दिले तर मी मटण आणायला.
ती तुम्ही दिलत होय पैसे?
हो.
अहो ती सरपंचाच्या गड्यावर पत्त्या खेळत होती, त्या पत्त्यात हरला. मग हो ती पाचशे रुपये त्यांच्याकडनं गेलं आणि त्यांच्यावर राजाभाऊ सुद्धा होता.
अयो अयो आता सुन्याकडे बघतेच. माझ्या मैत्रिणी एवढ्या आशेने मटण खायला आलती. तू जा, जातो.
मॅडम पण त्याला लय जोरात मारू नका बरं का.
तू जा नाही तर तुला मारीन मी, जातो. आता ह्या सुन्याकडे बघतीच चांगलं. एवढ्या विश्वासाने करकरीत पाचशेची नोट दिली मी त्याला, त्याचं आता चांगलं त्याच्याकडे बघते. थांब जरा.
अख्खं गाव पालतं घातलं. हे माझा नवरा येऊ देखणं कुठं उलातलाय काय माहिती. जसं त्यानं शंभर रुपये घेऊन गेला ना, नाही तर असं शंभर तुकडा केला ना, मी बी का नावाची गंगी नाही मग. हा अयो, शंभर टक्के माझा नवराच पेताड धडकला असणार आहे. त्याला सुचत नाही, तो तंद्रीत असलं.
माझं पाचशे रुपये घेऊन ही सुन्याच असणार आहे धडाकला पिऊन मला.
आता बघते त्याच्याकडं. मॅडम तुम्ही,
आ, कुठे एवढे चालले तन तन करत, धडाकली की पार मला.
अहो काय मॅडम तुमचं बी डोळ्या फुटल्यावर तुम्ही बी धडकलाय मला येऊन खुशालवाने. मला वाटलं माझा नवराच आहे.
अगं काय त्या सुनेने वैताग दिलाय मला.
का काय झालं?
सकाळ सकाळ त्याला मी पाचशे रुपये मटण आणि कोरी करकरीत नोट दिली होती.
हा मग
अजून दिवस मावळा आला तर ती मटणच घेऊन आला नाही.
मग कशाला आणायला लावलं होतं मटण?
अगं माझी मैत्रीण येणार होती, तिचा नवरा, जेवण बनवणार होती मी त्या दोघांना.
हा होय.
हो
अहो मॅडम काय तुम्हाला सांगायचंय, घरातली कामं करून नाकी नऊ आल्यात माझ्या. आणि घरातली कामं करत होते आणि नवऱ्यानं काय केलं माहिती का, खुशाल माझ्या पर्स मधलं पैसे घेतले शंभर रुपये गेलाय कुठे काय माहिती.
बघ.
हा तो बी फरार झालाय आणि सोन्या तुमच्याकडनं पैसे घेऊन तो बी फरार झालाय. हा मला तर असं वाटतंय हे दोघं सोबतच असणार आहे ती. हा
हो आता ह्या दोघांना आहे का ना असं कुत्र्याच्या आईवणीची याचायचं आता.
कुत्र्याच्या आईवानी ना मी तर बारीक असं नाही तुकडा केलं ना माझ्या नवऱ्याचं, माझं बी नाव गंगे नाही.
हा
चला मॅडम.
चल चल.
हा मॅडम कुठे गेलाय माझा नवरा? हो मॅडम बघितलं का कसा माझा देखणा नवरा गोरतोय? आमोशाचा चंद्र दिसतोय ओ चंद्र. हा माझ्या बापाने आहे का नाही कुठल्या मुहूर्तावर स्थळ आणलं होतं ना मला काय माहिती, कशा आईचा जन्माला आलाय पोटी काय माहिती, कुठल्या आमोशाच्या रात्री काळ्या जन्माला काय माहिती, देवाला डोळ.
अगं गंगे तुझ्या राहू दे प्रेमाच्या गप्पा, ह्याला उठव, मला सुन्याला बघायचंय, सुन्या कुठं आहे ती.
आता कसं उठू, कसा गोरतोय बघा की, वाघाच्या टरकाळ्याच फुडतोय या.
अगं दारू पिऊन घोरतोय, उठव ह्याला.
हा, हा, सुन्या हा?
हो खोक.
बघितलं का तुने? किरडीवाल्या
अयो गंग्या
गंगे म्हणजे माझा शंभर रुपये कुठं आहे तेवढं सांग मला.
शंभर
हा शंभर ह्याला आठवण.
ए राजा भाऊ शंभर राहू दे, ती सुन्या कुठं आहे ती मला तेवढं सांग.
हा हा सोन्या मला नाही माहित सोन्या.
अरे बाबा तुला मी कशासाठी बोलावलं होतं? तू कामाचं बघाय गेला होता घरातनं बाहेर आणि शंभर रुपये खुशाल माझ्या पाकिटातलं चोरून इथं दारू पिऊन डोसलाय वर पडला इथं. हा
औ
करतोय किती मॅडम माझा.
गंगे ह्याला उठव चल.
ऐ, ऐक, तू जाय का नाही तू मसन वाटत तुला नाही जाळला का नाही तर नावाचीच गंगी नाही.
हा.
तो सोन्या कुठे आहे सांग? त्या मॅडमचा पाचशे रुपये घेऊन त्या फरार झालाय. कुठे आहे सोन्या?
ए राजा भाऊ उठ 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 चल
थांबा की मला झोपेत ना तरी उठून द्या.
झोपेत ना म्हणजे काय काय उठवलंय होय तुला?
अयो अयो
हा खाडी मॅडम माझ्या तोंडाला लय घाशी यायला लागले ते आता.
चल चल उठ उठ.
उठ लवकर तू, उठ लवकर, उठ लवकर.
अयो अयो
तुझी दारू नाही तुझी नशा उतरवली ना तर नावाचीच गंगी नाही.
थांबा की.
राहू दे तुझी चप्पल, चल.
नाही सरपंचाला पाचशे रुपयाला टाकावंच लागल. तो घोड्याला का घडी कुठं आणला काय माहिती, लयच पुढचा निघाला. होय सरपंच,
ए काय लावलं सोन्या?
काय लावायची तवा? आता काय झालंय राव, उलट मी लय टेन्शन मध्ये या.
तुझ्यापेक्षा मी टेन्शन मध्ये जास्त आहे.
आता आहे का लगीन हा झालं मस्त मध्ये सरपंचीनं आणली या, जाकीत चाललंय तुमचं निवांत रामच काय.
अरे मग सगळे जाकी झाले, सगळं चांगलं आहे, पण काय ह्या माय लेखीन माझं लय डोकं खाल्लं.
हा
घरात रोज वाद आहे घरात.
तुमचा वादा सोडा, तुमच्या गड्यानं माझं पाचशे रुपये घेतले ते, मग आम्ही पत्ते खेळत होतो का त्यावेळेस त्यानं पाचशे रुपये ते जिंकला, ते पाचशे रुपये देऊन टाका माझं मला.
हा हा ए त्या गाड्याचं नाद लागू बरं का.
का
ती गाडी इथलं ना भरणं मागावलं मी. हा हा, हा.
बाहेर म्हणून का चीनवरनं मागायला हवं त्याला?
त्याचा नाद करायचा नाही, चिनूनच मागायला भरणं.
लका लका हो का असली बाहेरची माणसांना का तुम्हाला सांगतोय, आम्ही कुठे जायचं कामाला?
कुठं
कामाला कुठे जायचं? तुमच्याकडे होतो ना कामाला.
माझं देतो बरोबर, तुझ्या कळत ना कुठं काम बघायचं. आता मला बाद झालं तर काम द्यायचं, मला वैताग आला तर मग दोघाला काम देऊन देऊन.
अयो बरं ऐकी की पाचशे रुपये देता का तेवढं?
हा
पाचशे रुपये द्या राव, लय महत्वाचं आहे राव काम त्या.
लका सुन्या, तू डोकं खाऊ नको बरं का.
का
आधीच मला बायकून सांगितलं एका घरात मूर्खनी बाय म्हणून स्वयंपाकाला पाहिजे, दोन्हीला पाहिजे, ती मी बघायला चाललो या. का तर तुम्हाला दोन धुवावं लागेल.
होय कुणाला? आम्हाला
मग नाही नाही मला बी सांगितलं ना तुम्हाला धुवावं लागेल का तू धुतोय धुणं.
का म्हणजे सरपंच ऐका की बायको तुमची, तुमचं तुम्ही दोन धुयाचं, आम्हाला सांगा आमच्या काय गावात आबरू आहे का नाही?
हा ती तर चाललोय मी बघायला. ते पाचशे रुपये बघ तुला देतो ना संध्याकाळी देतो तुला.
काय त्याच्या आईला सरपंच बी भाग काय आज माणसं सकाळ भिकार तोड भेटते ती मला गावात. हे
हो का राजा भाऊ, मी आहे का नाही तुझ्या पाया पडते र, मला ती सुन्या कुठं आहे तेवढं सांग. एवढ्या विश्वासाने सुन्याला पाचशे रुपये दिलं आणि कुशाल मटण आणायला आणि माझ्या पाहुण्यात नुसतं लिंबू पिळून पाणी पाजलं गेली. अगं तशीच ती,
बघ ए बघ, अरे चार चौघात आहे का नाही मॅडमचं वाबाडा निघलाय पार. नाक नाक तरी आहे का मॅडमला? हा
अगं होती नव्हती तेवढी आबरून आबरू गेली माझी.
अरे तुझ्यामुळं आणि त्या सुन्यामुळं सुन्यामुळं झाले.
आहो
कुठं आहे तो, कुठं आहे तो, कुठं आहे सुन्या? पहिलं मला सांग बर का.
हो का मॅडम, तुमच्या पैशाचं मला काय घेणं देणं ना, आमच्या नवरा बायको मध्ये तुम्ही काय भांडणं लावू नका.
हा
आ
अरे कुठं भांडणं लावतात मॅडम, तुला काय सुदबीद आहे का नाही?
अयो
हा एवढा एवढा हो म्हणून पेलाय. हा
हो राजा भाऊ सांग किती सुन्या कुठं आहे, मला त्याकडून पाचशे रुपये घ्यायचं नाही तर त्याच्याकडे चांगलंच बघणार आहे मी.
मी झोपलो कुठे गेला मला नाही माहिती.
अयो अरे किती पिलाय, किती पिलाय तरी.
अयो अयो
हा त्या त्या केंद्रात पाठवून काय काहीतरी तुझा उपयोग झालाय काय रे?
अयो
हा
ए चला चला.
वहिनी ह्या दोघी का पण राजाभाऊला घेऊन आले काय बरं?
नुसतं नुसतं वाट लावली माझ्या संसाराची तू.
अयो हं.
अरे किरडीवाल्या, चल तू, चल लवकर.
चल बस.
हो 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 लका काय भानगड आहे? अरे लका ती माणूस आहे रे लका, वहिनी माणूस आहे तो.
माणूस आहे की मी कुठं म्हणलं जनावर आहे म्हणून? हा जनावरावाने मार खायच्या गतीला आलाय तेव्हा आता.
बरं मी ऐका की तुमच्या भांडणात पडत मी जाऊ का?
ए ए जाऊ का नाही?
मॅडम
मग
पाचशे रुपये दे माझं, चल.
पाचशे सकाळी तुम्ही दिलत काय मला?
अरे काय दिल तर काय म्हणजे मटण आणायला पाहुणे माझी तशीच गेली लिंबू पाणी पिऊन नुसते.
अहो काय करा माहिती का, उद्याच्याला काय करा सकाळ माहिती का मला तीन हजार रुपये द्या, बोकड आणतो.
तीन हजार नाही, माझी करकरी पाचशेची नोट मला आता पाहिजे.
अयो तीनशे झाले. राजा भाऊ कस काय तू वहिनीच्या जाळ्यात गावला?
अरे ते काय झालं, मी तिथं तुला नाही का म्हणलं मी झोपतो आणि ह्यांनी मला का उठावलं या.
हा
उठवलंय म्हणजे हा खुशाल की माझ्या पाकिटातले पैसे शंभर रुपये घेऊन दारू पिऊन पडलाय बाहेर. हा किरडीवाल्या
ऐक की बायकोचा का नाही आवाज पहिला कमी करत जा रे, कानाचा पडदा फाटला आमच्या बहिरं होईल मी.
फटू दे की जळू दे तिकडे पडदा तुझा.
सुन्या ह्यांच ह्यांचं सोड, माझं पाचशे रुपये दे तू आताच्या आता. तुझ्या एवढा विश्वास ठेवून पाचशे रुपये दिला, चल माझं पाचशे रुपये दे.
पाचशे रुपये
मॅडम पाचशे इसरा ती मटकेत गेला जुगार खेळलो.
ए माझं पाचशे रुपये दे सुन्या.
काय तू बी खाल्लाय काय जुगार?
अरे मी कशा
ऐका की वहिनी लय तापू नका, खरं सांग का काय झालं सरपंच ती गडी आहे का गडी, आम्हाला कसं वाटलं माहिती का साधा बोळा आहे, पण लका त्यानं आम्हाला बराबर चुना लावला, पाचशे रुपये असा पत्त्यात घालावलो आणि त्यानंच हे गेलो.
हा गडी. हा
अरे दारू पित होता ती होता, आता जुगार बी खेळायला लागला का?
तसं नाही हो, पाचशेचा हजार करावं म्हणलं आणि पाचशे रुपये तुमचं तुम्हाला मटण आणून द्यावं.
मॅडम बघा, अव तुमचंच भान गेलंय, ह्याचा ह्याचा दोष नाही व, महत्वाचं आहे का नाही तुम्ही घाणपणा केलाय, कळलं का? तुम्ही घाण राहिला ह्याच्या बाबतीत, त्याच्यामुळे आहे का नाही तुमचा पाचशे रुपये असं फुकटावारी गेलंय.
हा राईट वहिनी आता गेलं पैसे.
अग म्हणलं सकाळी दारू प्यायला नव्हता, खायला जेवायला येतो म्हणलं.
गेलं बघा.
मी म्हणलं जेवायसाठी तर ती पाचशेचं मटण घेऊन येईल, कशाचं मटण बी राहिलं आणि सगळंच राहिलं.
ऐका की मॅडम काय करतो माहिती का, उद्या सरपंच सकाळ गाडी घेतो आणि तुमचं पाचशे रुपये तुम्हाला देतो, पण हो का हा ना मारायची भाषा करणार का, एक तर लय टेन्शन येतं मला.
हा मॅडम अहो चेसकी धरून चांगला काय बघत बसलाय तुम्ही?
सुन्या पाचशे रुपये दे, मी आता तुला सांगते या.
सदरा सदरा माझा फाटल सासऱ्याने दिलेला आहे, अजून दुसरा सासरा मला करायचा आहे, तवरच हाणणार कापड
काय सादरा? अहो फाडा की टरा टरा ह्याचा सादरा.
बघा. ए तुम्हाला नवरा बायको आमचं माझा काय संबंध आहे, तुम्ही दोघं माझ्या अंगावर यायचा
हो का
काय दोघं म्हणजे?
मग
हक तुझ्यामुळे आहे का नाही माझा एवढा चांगला सोन्यासारखा नवरा आहे का नाही बाद झालाय.
बिघडलाय. हा
हा
कुठे सोनं कुठे तुझ्या चैनी?
अरे तू तू माझ्या डोक्यात जाऊ नको बर का सोन्या. हा तुला
सुन्या तू बस, मी जातो आता.
मॅडम तुमचा तिकडं
हा
अर्ध्या वाटीला का
आहे का नाही दोघं सवळा गोंधळ करा. माझा आहे का नाही माझ्या नवऱ्याची एवढा ते बाहेर नाईन्टीतलं दारू पिलाय का नाही एवढा बाहेरीतलं नाही
ओयो
हा हा हा
त्याची उतरवले का नाही घरी जाऊन मी बी नावाची गंगी नाही बघा.
हम्म.
ए चल रे पहाटे किरडीवाले चल चल तू.
कुठला नवस थांबा
सोन्या तू माझं पैसे देतो का नाही मला तेवढं सांग.
ऐका मॅडम खरं सांगा तुम्हाला, इशे पाचशे रुपयासाठी तुम्ही मला दोन चार चापटे हाणणार, पैसे तर देणार का नाही?
हा हा
एक काम करा, तुमचं पाचशे रुपये तुम्हाला उद्या सकाळी देतो की राव.
खरं देणार का?
अहो देणार शंभर टक्के,
नाहीतर बघा सोन्या,
अहो शंभर टक्के देणार पैसे, तुम्ही फक्त हाणू नका गाड्या, हाणले की पैसे बुडले बुडला आयुष्य सांगतो या.
ओ ह्यांचं पैसे बुडवण्यापेक्षा गोड बोलून उद्या देतोय तर देतो.
हा
उद्या नक्की हा?
शंभर टक्के देणार.
मी काय पैसे देतोय तवा? लोका कुणी बी येतोय आणि तबला वाजवल्यासारखं सुन्याचा तबला वाजवायला का मी काय तबला आहे होय तवा?
गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गावपण, या गावाला नाही गावपण.
अरे पाचशे रुपयासाठी गावाचा मार खातो का सुन्या तवा?
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
राजभाऊला बी कळत नाही, बायकोच्या नुसतं आरी गेलाय का नो. पैसे बिसे द्या, बुडला आता पैसे मॅडमचं.